नमस्कार. आज आपण एक गंभीर पण टाळता येणाऱ्या आजाराबद्दल बोलणार आहोत. स्ट्रोक म्हणजेच मेंदूचाझटका. आज 29 ऑक्टोबर, जागतिक स्ट्रोक दिन. या निमित्ताने आपण जाणून घेऊया स्ट्रोक म्हणजे काय, याची लक्षणं कोणती आणि त्यापासून बचाव कसा करता येईल. स्ट्रोक म्हणजे काय? आपल्या मेंदूला नीट काम करण्यासाठी सतत रक्त आणि ऑक्सिजनची गरज असते. पण जेव्हा रक्तपुरवठा अचानक थांबतो किंवा कमी होतो, म्हणजेच मेंदूला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही, तेव्हा मेंदूच्या पेशी मरायला लागतात. हीच स्थिती म्हणजे स्ट्रोक. हे अचानक होतं, म्हणून वेळेत ओळखून त्वरित उपचार खूपच महत्त्वाचे आहेत. स्ट्रोकची लक्षणं ओळखा. लक्षात ठेवा, FAST, fast हा शब्द. पहिलं म्हणजे F. F म्हणजे Face, चेहरा. चेहरा वाकलेला दिसतोय का हे पहा. दुसरा म्हणजे ए, Arm म्हणजेच हात. हात किंवा पाय हलवता येत नाहीत का हे पहा. त्यानंतर येतो S म्हणजेच Speech, बोलणं. बोलण्यात अडचण येत आहे का? शब्द बोलताना अस्पष्टता होत आहे का? त्यानंतर येतो T म्हणजेच Time, वेळ. ही लक्षणं दिसताच वेळ अजिबात घालवायचा नाही. जवळच्या रुग्णालयात त्वरित जायचं आहे. स्ट्रोक आल्यानंतर प्रत्येक मिनिट महत्त्वाचा असतो. कधीकधी फक्त काही मिनिटांच्या विलंबानं व्यक्ती कायमची अपंग होते किंवा कित्येकदा जीवही जातो. म्हणूनच लक्षणं दिसताच तत्काळ डॉक्टरांकडे जा. स्ट्रोक टाळण्यासाठी काही सोपे उपाय आहेत. नियमित तपासणी करा. रक्तदाब, साखर आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवा. त्यानंतर रोज थोडं चालणं किंवा व्यायाम करा. संतुलित आहार घ्या. धूम्रपान आणि मद्यपान पूर्णतः टाळा. पुरेशी झोप घ्या आणि ताण कमी ठेवा. असे छोटे छोटे बदल आपल्याला आरोग्यदायी जीवन देऊ शकतात. स्ट्रोक कुणालाही कधीही होऊ शकतो, पण वेळेत उपचार घेतले तर जीवन वाचवता येतं. म्हणूनच लक्षात ठेवा, लक्षणं दिसली की थांबू नका, लगेच रुग्णालयात जा. आपल्याबरोबरच आपल्या कुटुंबाला देखील या आजाराविषयी जागरूक ठेवा, कारण जागरूकता म्हणजेच बचाव. आरोग्याशी संबंधित अशाच उपयुक्त माहितीसाठी HealthGuruiicare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जागरूक राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.